कुठे जायचं तुला? म्हणजे तू काय हो. त्यांना जेव्हा कळलं की मी मुंबई पुणे हा प्रवास मी रोज करतोय, हे जेव्हा त्यांना मी नव्हतं सांगितलं, त्यांनी स्वतःहून मला जेव्हा विचारलं तेव्हा मी सांगितलं. तर तेच मला काय करायचे, टिळक ब्रिजवरती मला सोडायचे ते.
दादरच्या.
हां, दादर माटुंगा कल्चरल हॉल सेंटरपासून त्यांच्या गाडीत बसवायचे आणि मला टिळक ब्रिजवरती मला ते ड्रॉप करायचे. असं एकदा दोनदा केलं आणि एके दिवशी गाडी थांबवली आणि मला म्हणाले की बरं ऐक आता, माझं पार्ल्याला एक छोटंसं घर आहे, मोठं नाही आहे, मला असं वाटतं की तू माझ्या घरी राहावंस, नंतर बघू काय असेल ते, ही रिहर्सलची जी काय प्रोसेस आहे संपेपर्यंत छोटीशीच जागा असेल, पण तू तिकडे थांब. मी तेव्हा कसं उत्तर त्यांना दिलं असेल मला माहीत नाही. तर मग मला विक्रम सरांचं पण संघर्षमय आयुष्य ज्याला आपण म्हणू, भले त्यांच्या पाठीमागे चंद्रकांत गोखले सरांचा वरद हस्त जे काय असेल ते, पण प्रत्येकाचा एक प्रवास हा असतोच. तर त्यांचाही जर्नी मला माहीत झाला होता ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये. तेव्हा मी त्यांना म्हणालो की जर हे स्ट्रगल तुम्हाला चुकलं नव्हतं तर माझ्याकरता ती संधी नका उपलब्ध करून देऊ, म्हटलं मला जाऊ द्या ह्याच्यातून. याच्यावरती विक्रमजींनी मला पण माझं ऐक आग्रह वगैरे मला अजिबात नाही केला. आज मला कळतो की तो न करण्याच्या मागचं उद्दिष्ट त्यांचं काय असेल. कारण मला व्यक्तिगत असं वाटतं की ही जी काही मंडळी महानायकाच्या सिंहासनावरती आरूढ झालेली ही जी माणसं आहेत, ज्याच्यात एक विक्रमजींसारखा माणूस, यांना परफॉर्म करताना पाहणं आणि परफॉर्म करण्याच्या प्रोसेसपर्यंत पोहोचण्याचे ह्यांच्या रिहर्सल्सला आपल्या नजरेनं अनुभवणं हे माझ्याकरता एक वेगळ्या प्रकारचं इन्स्टिट्यूट आणि एक भांडार होतं. सो ते जे भांडार मला जे काय साठवता येईल ते सगळं मी साठवण्याचा तो एक माझा प्रयत्न होता. तो स्वार्थ मी माझ्यामध्ये आजही जिवंत ठेवलेला आहे. हा माझा त्यांच्यासोबतचा प्रवास.
आणि हा सगळा जो तुमचा जो 1-1.5 महिन्याच्या त्या रिहर्सल दरम्यानचा जो प्रवास तुम्ही सांगितलात, हा सगळा आहे. पण त्यानंतर पुढे एक असं असं असतं ना की आपला एक प्रवास सुरू होतो, मग हळूहळू त्या प्रवासात बरीच माणसं भेटून जातात. ती जसं एक विक्रम काकांचं तुम्ही सांगितलं की नकळत ते काहीतरी तुम्हाला देऊन गेले.
देऊन जातात.
सो अशी बरीच माणसं असतील टप्प्याटप्प्यावर भेटलेली, पण त्याच्या आधी मला जाणून घ्यायचंय तुमचा तो पहिला ब्रेक की येस आत्ता मिळालं, हे जे काही मी केलं इतके दिवस त्याचं चीज आता होतंय किंवा आत्ता ती संधी मिळतेय, तर ती संधी आता मला ऐकायला आवडेल.
आता मुंबई, आता राहायचं कुठे?
पुन्हा रेल्वे स्टेशन, पुन्हा फुटपाथी जीवन. कारण इथे आतेभावाचं घर होतं, आहे म्हणजे माझ्या आता ते हयात नाही आहेत. पण ती हिंमत नव्हती होत की मुंबईसारख्या ह्या महानगरीमध्ये एक छोट्याशा घरामध्ये राहणाऱ्या माणसांना कुठल्या तरी नातेवाईकांना जाऊन आपल्या वास्तव्याच्या बाबतीत प्रश्न उपस्थित करणं <clears throat> नव्हतं, ते हिंमत होत नसायची. पण जर समजा मी काहीतरी अचीव केलं म्हटल्याच्या नंतर ते एक सोबत घेऊन गेलो तर कदाचित होकार देतील. म्हणून पुन्हा मुंबईतला माझा तो सुलभ शौचालयामध्ये आंघोळ, मग ते प्लाझाच्या समोर जे गार्डन आहे तर तिथल्या सुलभ शौचालयामध्ये आणि तिथेच आंघोळ करायचो, तिथेच फ्रेश व्हायचो. तिथे जो डबल बार आहे ते माझं व्यायामाचं साधन असायचं. तिथे एक डबल बार आहे आता सुद्धा, माझं व्यायामाची जागा ती होती.
हो हो हो.
आणि मग रात्री तिथे झोपायचं. आता स्ट्रिक्ट आहे सगळं की डिपार्टमेंटचे लोक हाकलून काढतात वगैरे, पूर्वी असं काही विशेष नव्हतं एवढं.
झोपून देत नाहीत. नव्हतं.
मग तिथे जसा मी हा फुटपाथी जीवनाचा आणि मग हळूहळू हळू आता हे चार पैसे थोडेसे जवळ ठेवत ठेवत ते पैसे घेऊन मग मुंबईत आलो किंवा काय. आणि एक्झॅक्टली त्या प्लाझाच्या त्या गार्डनच्या समोरच एक मुंबई गेस्ट हाऊस आहे.
हो. हं.
मला ते असं असं कळलं की तोपर्यंत ह्या मधल्या प्रवासामध्ये म्हणजे कॅमेरामॅन जे आता हयात नाही आहेत, प्रकाश शिंदे, त्याच्यानंतर डॉक्टर गिरीश ओक, या सगळ्यांचा माझा परिचय झाला होता.
हं. हं, हं. हं, हं, हं.
शिवाजी मंदिरच्या फुटपाथला उभं राहायचो तिथे स्ट्रगलसाठी, कुणी घर देता का घर, तसं नाटक देता का नाटक, असा तो एक प्रवास होता.
<laughs>
तर तिथे जेव्हा यांचा परिचय झाला तर एके दिवशी मला कळलं की अरे इथे बॉम्बे गेस्ट हाऊसमध्ये कॉटबेस पद्धतीने देतात आणि ते एक्झॅक्टली त्याच्या समोर होतं ते.
ओके.
मग तिथं गेलो.
हं, हं, हं.
मग त्यांच्याकडे 300 रुपीज महिना असं काहीतरी होतं ते मला वाटतं.
हं.
आणि मग तिथे कॉटबेस पद्धतीनं म्हणजे अनेक महिने हा फुटपाथी जीवनाचा प्रवास झाल्यानंतर बॉम्बे गेस्ट हाऊसमध्ये गेलो.
हं.
पण एक वेळ आली लाईफमध्ये की आता मला परत तर जायचं नाही, पण परत जाण्याचा प्रसंग आला.
हं, हं, हं.
कारण उपासमारीनं मी आजारी पडलो, मग मला हॉस्पिटलाइज होण्याची वेळ आली. मग पत्रव्यवहाराच्या पलीकडे दुसरं काही माध्यम नव्हतं. आणि मग उपासमारीमधून वाट्याला येणारं आजारपण हा तो एक भयान प्रसंग होता.
हं. हं.
मग त्याच्यातनं परत जशी वेळ आली तर तिकडे गेल्याच्या नंतर आईनं बघितलं असा कडकडीत बारीक झालेलो, ती म्हणाली आता तू जायचंच नाही परत. अगं नाही म्हटलं. मग रिप्लेसमेंट म्हणून जेव्हा मला नाटक मिळालं होतं ते डॉक्टर गिरीश ओकांनी अचानक मला शिवाजी मंदिरला आवाज दिला आणि त्यांनी मला वरती बोलावलं. ते होतं कलावैभवचं ऑफिस.
हं, हं, हं.
आणि मला म्हणाले की ॲक्टिंग करायची ना तुला, असं डायरेक्ट बोलले ते.
हं, हं.
म्हटलं हो, उद्या सकाळी 11 वाजता प्रयोग आहे. म्हटलं म्हणजे हे स्क्रिप्ट आत ये. त्यांनी बसवलं.
हे कॅरेक्टर वाच, हा पूर्वी हा संजय बेलोसे नावाचा नट करायचा, आता तुला हे करायचं आहे, उद्या सकाळी इथं शिवाजी मंदिरला प्रयोग आहे, इकडून अशी एंट्री होते, तो इथं येतो, हिच्याशी असा बोलतो तसा, असं मायमिंग करून त्यांनी मला, डॉक्टरांनी मला दाखवलं, ते स्क्रिप्ट दिलं, हे जमणार आहे का तुला?
हं. हं.
तुम्ही उसनं अवसान आणून त्यांना मी म्हटलं की नाही नाही मी करतो म्हणून, आणि ते स्क्रिप्ट मी माझ्या ताब्यात घेतलं.
हं, हं, हं.
आणि मग असाच उद्यान गणेशला जा, इकडे जाते, ते पाठांतर चोख केलं भैसाटल्यासारखं एकदम. आणि मला माहीत नाही अंधाधुंद त्या अवस्थेमध्ये दुसऱ्या दिवशी सकाळी 11-11:30 वाजताचा वन रूम किचन नावाच्या नाटकाचा प्रयोग मी केला होता.
हं.
आणि माझं मुंबईतलं रिप्लेसमेंटचं नाटक माझं सुरू झालं.
साधारण कोणतं वर्ष होतं ते?
98-99च्या आसपासमध्ये असेल.
हं, हं, हं.
आणि हा सगळा प्रवास सुरू झाला आणि त्याच्यानंतर मग मी आतेभावाकडे, पेपरला ते नाव यायला लागलं ना आता, मग आतेभावाकडे गेलो आणि त्यांना म्हटलं माझं असंच एक नाटक चालू आहे, तर माझा राहण्याचा प्रॉब्लेम होतोय.
हं.
त्यांनी मला तिथे राहायला परमिशन दिली, पण एक विशिष्ट कालापर्यंतच.
हं, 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 हं.
त्याच्यानंतर पुन्हा मग पुन्हा एक वर्ष झालं, 2 वर्ष झाली, तिथे कसं बसं तो वेळ काढला, पुन्हा फुटपाथला आलो, मग परत काहीच काम नाही, मग बारामतीला गेलो.
हं, हं.
आणि मग बारामतीला गेल्याच्या नंतर आमचे जे किरण गुजर म्हणून नटराज नाट्य संस्थेचे जे मुख्य आहेत त्यांना सांगितलं की म्हटलं माझा हा प्रॉब्लेम होतोय असं असं, तर त्यांनी मग अजितदादांसाठी एक लेटर दिलं आणि आमदार निवासमधली 204 नंबरची रूम मला कुलाब्याला मिळाली, चर्चगेटच्या तिकडे.
हं, हं, हं. हं. आपली चर्चगेटच्या इथे. हं, हं, हं.
आणि ती वास्तव्याची जागा मिळाल्याच्या नंतर जरा सुसह्य झालं. तिथून पुढचा प्रवास मग हा माझा माझ्या करिअरमधलं अनेक उलथापालथ, मग फुटपाथी जीवन, मग अमुक मग तमुक, ह्या जर्नीमध्ये वन रूम किचन नाटक, हे सगळ्याच्या सोबत मग अमोल पालेकरांची पहिली सिरियल पाऊल खुणा ही मला मिळाली.
हं.
त्यासाठी मला टक्कल करावं लागलं होतं.